नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अविनाश पवार इंडिया क्रॉप सायन्समध्ये सर्व शेतकऱ्यांचं स्वागत करतो. आणि आज आपण आलेला आहोत नागेझरी या गावामध्ये, या शेतकऱ्याच्या फील्डमध्ये आलेला आहोत. या शेतकऱ्याने आपल्याजवळून नाही का मिरचीमध्ये भरपूर औषध घेतलं होतं इंडिया क्रॉपचं, आणि आज बी त्यानं कपाशीवर इंडिया क्रॉपची त्याची हे चालू आहे, समजा ट्रीटमेंट चालू आहे. त्याच्यासाठी आपण त्याच्या शेतावर आलेला आहोत, त्या संग मुलाखत घेऊ आणि तुम्हाला पूर्ण औषधाची माहिती देतो मी. तर नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. मंथन संदीप कडू.
मंथन संदीप कडू.
कडू, नागेझरी,
गाव कोणतं जी? नागेझरी, तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ.
तालुका घाटंजी, यवतमाळ.
मला एवढं सांगा मंथन भाऊ, तुम्ही नाही का आमचं इंडिया क्रॉपचं नाही का कडवा आणि पोलो सुपर आणि उडान दिलतं, ते तुम्ही किती वेळेस फवारलं याच्यावर?
हां, याच्यावर दोन झाले स्प्रे.
दोन झाले. तर दोन स्प्रे मध्ये तुम्हाला काय तफावत वाटलं?
भरपूर ब्रांचेस, पातीची संख्या दाट वाटून राहिली आणि काही बोंड होऊन राहिले.
हा, बोंड होऊन राहिले. तर मावा, तुडतुडा, थ्रिप्स, पांढरी माशीचं काही अटॅक वाटते का?
काहीच नाही, सफा नाही, सफा नाही.
हा, आता जे आमचं इंडिया क्रॉपचं जे पोलो सुपर आहे आणि कडवा आहे, याचं कॉम्बिनेशन कसं आहे?
हं. चांगलं, एक नंबर.
हा, काय पांढरी माशी, मावा, तुडतुडा, थ्रिप्स कुठं आढळून येते?
नाही नाही.
तर पहा याची आज झाडाची हाईट पहा आणि कुठं कसं झाड दिसते, असं कवळं कंच दिसते पहा. हे पातं चालू झालं आणि तुम्ही उडान मारलं समजा, उडान काय काय थपाव वाटलं तुम्हाला?
उडांना ब्रांचेस भरपूर, असं तसं भरपूर चांगलं आहे.
भरपूर आलं आणि झाडाची ग्रोथ बी वाढली, वरत बी गेलं.
ग्रोथही चांगला आहे.
उडान टाकायच्या पहिले झाड वाढे का तुमचं?
नाही.
तर तुम्ही मिरचीमध्ये आमचं खूप औषध वापरलं गेल्या वर्षी, तर मिरची ते काय रिझल्ट आला तुम्हाला?
हो, मिरची ते चांगली आहे.
मिरची ते चांगला आला.
हो,
तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना इंडिया क्रॉपच्या औषध बद्दल काय संदेश देऊ शकता तुम्ही?
लोकांनी मारावं बा, चांगली गोष्ट.
इंडिया क्रॉपचं मारा.
हो,
समजा लोक म्हणते बा पोलो सुपर आतापासून नाही मारा, पण त्या पोलो त्या पोलोत आणि या पोलोत किती टक्क्याचा फरक आहे?
भरपूर फरक आहे.
हा, मासी राहते.
सपा माशीच नाही राहत. नाही.
आणि पुन्हा तुम्ही कडवा मारल्यामुळे नाही का तुम्हाला आता नाही का नद म्हणता तुम्ही, इथं नद आहे म्हणून. बाबू दाखव कॅमेरा इकडं, नद आहे म्हणून सांगता तुम्ही, इकडे फिरो, हीच नद आहे ना?
हो.
तर नद असल्यामुळे तुम्हाला डुकराचा खूप प्रादुर्भाव आहे.
हो,
तर तुम्ही कडवा टाकला तर डुकरं काय बंद झाले की येऊन राहिले?
कमी होऊन झाले, कमी झाले.
हा, डुकरं खाते का कडवा टाकल्यानं?
नाही नाही
तर मी महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना एकच निवेदन करतो की तुम्ही इंडिया क्रॉपचं औषध वापरा, पोलो सुपर, कडवा, बरंचसं काही मटेरियल आहे ते मी वापरा आणि आम्हाला संपर्क करा, तुम्हाला शंभर टक्के आम्ही रिझल्ट देऊ. याच्यात काही खोटं वाटतं का दादा की मी तुम्हाला बोलायला लावून राहिलो की असं बोलावा की माझी औषधाची खप झाली पाहिजे म्हणून, असं काही आहे का आमचं?
नाही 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 नाही.
हा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.